नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे, मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सहावार साडीपासून नऊवार साडीचा लुक. तर सहावार साडीपासून अशी नऊवार साडी कशी घालायची ती पाहणार आहोत आपण. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता साडी घालून दाखवते मी तुम्हाला. त्याच्या आधी आहे ना मी तुम्हाला सांगते की साडी कशी चॉईस करायची. तर अशी काठपदराची मोठ्या काठांची साडी चॉईस करायची आपण, कारण आपल्याला जर नऊवार स्टाईल साडी घालायची आहे ना तर त्याचे काठ मोठे पाहिजे तरच छान वाटते, कारण काष्टा पण मोठा आला पाहिजे काठ असलेला, आणि पदराची सुद्धा बॉर्डर छान वाटते मग, म्हणून असा मोठ्या काठाची साडी घ्यायची. तर आता आहे ना हा साडीचा मागचा भाग आहे, शेवटचा भाग म्हणजे तो असा फिरून घ्यायचा आपण, आणि जवळजवळ ना अशी एक हात साडी आहे ना सोडून द्यायची पुढे, आणि मग गाठ बांधायची. अशी थोडी खाली साडी बांधायची म्हणजे आपल्याला उंचीला साडी छान वाटते खालून. अशी घट्ट गाठ बांधून घ्यायची. आणि आता बघा ही जी आपण साडी सोडलेली आहे ना ती इथून डाव्या पायातून खालून घ्यायची आपल्याला, आता कमी अशी. आणि ही आता बघा ही जी बाजू आहे ना ह्याच्या आपण निऱ्या करून घ्यायच्या. अशा निऱ्या काढून घ्यायच्या व्यवस्थित. आणि त्या इकडे खोचून घ्यायच्या आणि त्याला पिन लावून घ्यायचं प्रथम, म्हणजे त्या सेट होतात व्यवस्थित. आता आपण पुढची बाजू बघूया. तर आता ही जी पदराची साईड आहे ती उजव्या पायातून अशी फिरून घ्यायची आणि मग त्याचा पदर करून घ्यायचा.
असा पदर लावून घ्यायचा आहे व्यवस्थित असला. आता आम्ही हिला आधी ब्लाऊज घालतो, मग तुम्हाला पुढचं दाखवते मी. असा व्यवस्थित पदर काढून घ्यायचा आहे मिऱ्या आपल्या व्यवस्थित, आणि मग आपण त्याला पिनअप करायचं आहे. पदर इकडे पिनअप करून घ्यायचा आहे खांद्यावरती, म्हणजे तो एकदम व्यवस्थित फिक्स होऊन जातो. पदर असा व्यवस्थित करून घ्यायचा आहे, खेचून घ्यायचा आहे आणि जो इकडचा भाग आहे वरचा तो फिक्स करण्यासाठी आपण मागच्या बाजूला तो पदर सेट करायचा आहे. तर बघा इकडं असं खेचून घ्यायचं आणि जे आपला काष्टा आहे त्याच्या खाली त्याला पिन लावून घ्यायचं आहे, म्हणजे पिनही दिसत नाही आणि व्यवस्थित फिक्स होऊन जातो पदर. तर सगळं व्यवस्थित करायचं, काष्टा पण व्यवस्थित करून घ्यायचा आणि काष्ट्याच्या खाली त्या पदराला पिन लावून घ्यायची. तो पदराचा एक्स्ट्राचा इकडचा भाग असतो त्याला खेचून व्यवस्थित पिन लावून घ्यायची. याचा काष्टा आहे त्याच्या आतमधून पिन लावून घ्यायची. कशी वाटते बघा, एक मिनिट हा का. आता तुम्हाला जर डान्स करायचं आहे, तुम्हाला वाटतं इकडे गाठ बांधलेली आहे आपण काही जे असेल ते, तर काय करायचं, इथून आहे ना हा जो पोर्शन आहे त्याला इथे पिन लावून घ्यायची आपण, म्हणजे कसं डान्स करताना वगैरे इकडची साईड दिसत नाही आपली ब्लाऊजची, इथे पिन करून घ्यायची, याला पिन लावायची नाही, इथे अशी पिन लावायची आतमधल्या बाजूला अशी. दाखवते मी कसं वाटेल. पिन लावून घ्यायची व्यवस्थित. कशी वाटते तुम्हाला ही साडी नऊवार स्टाईल? आता दागिने वगैरे घालून घेते म्हणजे तुम्हाला कळेल कसा लुक येतोय तो. तर बघा आता दागिने घातल्यावरती कसा वाटतोय लुक.
तर कशी वाटते तुम्हाला माझी साडी मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही मिळतो तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.